आज आपण bhagyank नंबर बद्दल बोलणार आहोत, म्हणजे तुमच्या नशिबाच्या क्रमांकाबद्दल. हा bhagyank तुमच्या करिअरच्या बाबतीत निर्णय घेण्यास मदत करू शकतो. तुमच्या जन्म तारखेवरून तुमचा bhagyank तयार होत असतो. आपले जीवन कुठे प्रगती करत आहे, ते कुठे चालले आहे, तुमचे शत्रू कोण आहेत, मित्र कोण आहेत, हे तुमचा bhagyank नंबर ठरवतो. प्रथम bhagyank नंबर कसा काढायचा ते मी सांगते. समजा एखाद्याची जन्मतारीख 18/4/1982 अशी आहे, तर सर्वप्रथम 1 + 8 + 4 + 1 + 9 + 8 + 2 यांची बेरीज करायची. बेरीज येते 33. bhagyank नंबर कायम एकांकी असतो, म्हणून पुन्हा बेरीज करायची 3 + 3 ची बेरीज आली 6, म्हणजे तुमचा bhagyank नंबर आहे 6. या पद्धतीने bhagyank नंबर काढून तुमचा bhagyank नंबर काय आहे हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला दिशा देण्याचे काम हा bhagyank नंबर करतो. पहा, एक उदाहरण सांगते. एक ड्रायव्हर असतो, तो गाडी चालवत असतो आणि पाठीमागे मालक बसलेला असतो. तो त्याला सूचना देतो की मला रेल्वे स्टेशनला जायचंय, मला बस स्टॉपला जायचंय, मला या या ऑफिसमध्ये जायचंय, मला या या ठिकाणी जायचंय. त्या पद्धतीने ड्रायव्हर गाडी चालवत असतो. योग्य ठिकाणी आपल्याला तो पोहोचवत असतो. अशाच पद्धतीचं काम हा bhagyank नंबर करतो. म्हणजेच तुमच्या करिअरला, तुमच्या नशिबाला दिशा देण्याचं काम हा bhagyank नंबर करत असतो. मग कल्पना करा की हा bhagyank नंबर तुमच्यासाठी किती महत्त्वाचा आहे ते. आता तुमच्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. या video मध्ये मी तुम्हाला तुमच्या करिअरबद्दल, तुमच्या प्रोफेशनबद्दल सांगणार आहे, तसेच इतरही अनेक गोष्टी सांगणार आहे, म्हणून हा video शेवटपर्यंत बघा. bhagyank नंबर 1. ज्यांचा bhagyank नंबर 1 आहे ते कोणत्याही गोष्टी पूर्ण करण्यास सक्षम असतात. हे जन्माला येतात ना ते नेतृत्व गुण घेऊनच. यांच्याकडे संघटनात्मक कौशल्य असते, परंतु जेव्हा यांना दबावाच्या परिस्थितीचा सामना करावा लागतो तेव्हाच ते आपले कौशल्य पूर्णपणे दाखवू शकतात. पण यांना जर आपण सांगितले की 2-3 महिने अगोदर तुम्ही याची तयारी करा, तुम्हाला ह्या परिस्थितीला सामोरे जावे लागेल, तर ते त्या पद्धतीने विचार सुद्धा करत नाही. तुम्ही अचानक जर एखाद्या सिच्युएशनमध्ये एवढे यश मिळवू शकता तर तयारी केल्यानंतर तुम्ही किती उत्तुंग यश मिळवाल याचा थोडासा विचार करा. bhagyank नंबर 1 असलेले लोक खूप इमोशनल असतात, दुसऱ्यांना उत्तम प्रकारे मदत करतात. यांचा सल्ला दुसऱ्यांसाठी खूप फायदेशीर ठरतो.
तुम्ही एक उत्तम शिक्षक बनू शकता. मग तो फक्त शाळेतीलच शिक्षक नव्हे तर तुम्ही उत्तम जिम इन्स्ट्रक्टर होऊ शकता, योगा टीचर होऊ शकता, astrology, न्यूरोलॉजीचे कोर्सेस पण तुम्ही लोकांना उत्तम पद्धतीने शिकवू शकता. ध्यान, पूजापाठ या सगळ्या गोष्टींमध्ये तुमचे मन चांगले रमते. bhagyank 1 असलेल्या व्यक्तींना ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या 3 महिन्यांमध्ये खूप विकनेस जाणवतो किंवा काही शारीरिक समस्या या महिन्यांमध्ये तुम्हाला जाणवतात. bhagyank 1 असलेले लोक महान नेते किंवा चांगले लीडर असतात, परंतु त्यांना सतत शिकण्याची आवश्यकता असते. ते हुशार, नेहमी हसतमुख आणि तर्कशुद्ध असतात. ते सर्जनशील असतात, प्रत्येक गोष्टीवर लक्ष केंद्रित करतात आणि प्रत्येक गोष्टीत पुढाकार घेणे पसंत करतात. परंतु या लोकांना कोणत्याही वयात कोणतीही गोष्ट शिकवली तरी ते सहज शिकतात. ते काही बाबतीत अहंकारी असतात. तसेच ते एक चांगले मित्र, उत्तम जोडीदार आणि उत्तम व्यावसायिक भागीदार देखील असतात. bhagyank नंबर 2. bhagyank नंबर 2 हा खूप चांगला bhagyank नंबर मानला जात नाही. हे लोक खूप इमोशनल आणि सेन्सिटिव्ह असतात. यांच्या बाबतीत एक गोष्ट सामान्यपणे आपल्याला पाहायला मिळते आणि ती म्हणजे त्यांच्या हातून खूप चांगल्या चांगल्या संधी सहज निसटून जातात. तुमच्यापैकी काही लोकांना याचा अनुभवही आला असेल की खूप चांगल्या चांगल्या संधी तुमच्या हातातून निसटून जातात आणि तुम्हाला आता असं वाटतं की त्यावेळी हे केलं असतं तर आज माझे चांगले दिवस असते किंवा माझी लाईफ खूप बेटर झाली असती. तुमच्या आयुष्यात अचानक खूप बदल घडून येतात किंवा खूप सारे बदल होतात, ज्या गोष्टीची कल्पनाही तुम्ही कधी केलेली नसते, अशा काही गोष्टी घडून जातात. म्हणजे जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं सुरळीत चाललेलं असतं त्यावेळी अचानक फॅमिलीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम होतात किंवा तुम्ही ज्या कंपनीमध्ये ऑफिसमध्ये काम करताय ती कंपनीच किंवा ते ऑफिसच अचानक बंद पडते. त्यामुळे तुम्हाला तुमचं करिअर पूर्णपणे चेंज करावं लागतं. तुमचे तुमच्या कुटुंबावर खूप प्रेम असते. तुम्ही जास्त प्रेशरमध्ये किंवा जास्त दबावाखाली काम केले तर तुमच्यावर खूप ताण येतो किंवा तुम्ही खूप निराश होता. वैवाहिक जीवनामध्येही तुम्हाला बऱ्याच वेळा संशयाला सामोरे जावे लागते. तुझे माझ्यावर प्रेमच नाही किंवा तू फक्त प्रेमाचा देखावाच करतोयस, या गोष्टींना तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून फेस कराव्या लागतात. परंतु या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट सांगावीशी वाटते आणि ती म्हणजे bhagyank नंबर 2 असलेल्या व्यक्ती खूप इमोशनल असतात आणि यांच्या इतका विश्वासू नंबर दुसरा कोणताच नाही. हे खूप चांगले जोडीदार बनतात. तुम्ही डॉक्टर, नर्सिंग डिपार्टमेंट, सायंटिस्ट किंवा ज्योतिष सारख्या क्षेत्रामध्ये उत्तम यश संपादन करू शकता. bhagyank नंबर 2 ही लवचिकतेची संख्या आहे. ज्यांचा bhagyank नंबर 2 आहे असे लोक उत्तम सहकारी, सौम्य आणि मैत्रीपूर्ण असतात. ते संगीतप्रेमी असतात आणि कोणत्याही नात्यात सुसंवाद राखतात. ते दयाळू, मदत करणारे आणि काळजी घेणारेही असतात. ते इतरांच्या अधिक जवळ जातात, त्यामुळे कधीकधी त्यांच्यासाठी समस्या निर्माण होतात. ते सहजपणे नकारात्मकता पकडतात आणि त्यांच्यावर याचा खूप प्रभाव पडतो. bhagyank नंबर 3. bhagyank नंबर 3 असलेल्या लोकांचा कठोर मेहनतीवर खूप विश्वास असतो आणि त्यासाठी ते खूप मेहनत करतात. परंतु कधीकधी ही कठोर मेहनत समस्या बनते. तुम्ही पूर्ण दिवस काम करत राहता आणि त्यामुळे तुमच्या फॅमिलीमध्ये गैरसमज आणि मतभेद निर्माण होऊ लागतात, ज्याचा तुमच्या जीवनावर खूप परिणाम होतो. या लोकांना झोप खूप प्रिय असते. यांना जर कोणी झोपेतून उठवलं तर तुमच्यासारखा दुसरा दुश्मन यांचा कोणीच असू शकत नाही. दुनियादारीमध्ये तुम्हाला खूप आवड असते. bhagyank नंबर 3 चे लोक खूप लकी असतात, कारण तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूप प्रॉब्लेम्स येतात, परंतु तुमचा bhagyank नंबर 3 असल्यामुळे तो नंबर तुम्हाला त्या प्रॉब्लेम्समधून सहजपणे बाहेर काढतो. तुम्ही सहज बोलता बोलता एखाद्याला शब्द देऊन जाता आणि तो शब्द पाळण्यासाठी तुम्हाला कधीकधी आर्थिक नुकसान सुद्धा सोसावे लागते. bhagyank नंबर 3 हा सर्जनशीलतेचा नंबर आहे. भाग्य क्रमांक 3 असलेल्या लोकांचे मन तेजस्वी असते. ते अत्यंत सकारात्मक असतात आणि एक खेळाडू म्हणून उत्तम काम करतात. कोणत्याही परिस्थितीतून बाहेर पडण्याची त्यांच्याकडे प्रबळ इच्छाशक्ती असते. हे लोक इतर लोकांच्या भावनांबद्दल अधिक जागरूक असतात. जीवनात समर्पण आणि शिस्तीने काम केल्यास bhagyank क्रमांक 3 असणाऱ्या व्यक्ती जीवनात नक्कीच यशस्वी होऊ शकतात. bhagyank नंबर 4. bhagyank नंबर 4 हा राहूचा नंबर आहे. राहू ही चंद्राची छाया आहे. चंद्र जसा फिरतो त्याच पद्धतीने त्याची सावली सुद्धा फिरत राहते, परंतु राहू असा आहे की तो उलट्या दिशेने फिरतो. त्यामुळे नंबर 4 हा bhagyank नंबर चांगला मानला जात नाही. तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप चांगले चांगले मास्टर प्लॅन बनवता, परंतु अचानक तुमचे सगळे प्लॅन मातीमोल होतात. तुम्हाला यामुळे बऱ्याचदा तुमचे क्षेत्र बदलावे लागते, व्यवसाय बदलावा लागतो पूर्णपणेच बदल करावा लागतो. आणि हे फक्त तुमच्या आयुष्यामध्ये एकदाच होते असं नाही, तर बऱ्याचदा तुम्हाला या कठीण प्रसंगांना सामोरे जावे लागते. कारण राहू एक अर्धे शरीर आहे, त्यामुळे तो आपल्याला तुम्ही पूर्ण असल्याची जाणीव कधीच येऊ देत नाही. सगळं काही चांगलं चाललेलं आहे, जोडीदार चांगला मिळालेला आहे, आपलं काम चांगलं चाललेलं आहे, असं असून सुद्धा आपल्याला काहीतरी आपल्या जीवनामध्ये कमी असल्यासारखे वाटते. परंतु राहूच्या जवळ सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती गोष्ट म्हणजे त्याचा मेंदू, म्हणजेच त्याची हुशारी. तुम्ही जर दुसऱ्याच्या सल्ल्याने काम केलं तर राहू तुम्हाला साथ देत नाही. त्यामुळे दुसऱ्यांचे सल्ले ऐकून काम करण्यापेक्षा स्वतःच्या हुशारीने, स्वतःच्या बुद्धीने काम केले तर तुम्ही लकी ठरता व जीवनात खूप मोठे यश मिळवू शकता. bhagyank नंबर 5. bhagyank 5 हा सर्वोत्तम भाग्य क्रमांकांपैकी एक आहे. हे लोक खूप चांगले व्यावसायिक होऊ शकतात. bhagyank 5 चे लोक प्रभावी आणि आकर्षक व्यक्तिमत्वाचे असतात. नंबर 5 हा ज्ञानी आणि भाग्यवान लोकांचा नंबर आहे. bhagyank 5 असलेले लोक मजबूत, जिद्दी आणि स्वतंत्र असतात. ते अत्यंत सकारात्मक असतात आणि सर्वांना सोबत घेऊन चांगल्या प्रकारे काम करतात. ते लवकर निर्णय घेत असतात. परिस्थितीनुसार जीवनात कसा बदल करायचा यांना चांगल्या पद्धतीने माहीत असते. त्यांच्याकडे भरपूर ज्ञान असते, म्हणून त्यांना नैसर्गिक शिक्षक म्हणूनही ओळखले जाते. bhagyank 5 चे लोक शारीरिकदृष्ट्या खूप कणखर असतात. bhagyank नंबर 6. bhagyank 5 नंतर खूप चांगला bhagyank नंबर कोणता असेल तर तो आहे bhagyank 6. यांना महागडे कपडे, महागडे चप्पल, महागडे परफ्यूम यांची खूप आवड असते. जर तुम्ही bhagyank नंबर 6च्या महिला आहात तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट सांगते आणि ती म्हणजे तुम्ही लग्न वय वर्ष 25 पर्यंतच केले पाहिजे. वय वर्ष 25 नंतर योग्य जोडीदार मिळण्यासाठी खूप प्रॉब्लेम्स येऊ शकतात. संतती प्राप्तीमध्ये अडचण येऊ शकते. bhagyank नंबर 6चे लोक इमोशनल असतात. <coughs> हे जेव्हा लव्ह रिलेशनमध्ये येतात त्यावेळी हे समोरच्या व्यक्तीवर भरभरून प्रेम करतात, परंतु एवढंही एखाद्यावरती प्रेम करू नका की समोरचा तुमचा तिरस्कार करू लागेल. कारण सगळंच खूप गोडगोड झालं तर त्या गोडीचा सुद्धा आपणाला एक दिवस कंटाळा येतो. असं तुमच्या बाबतीत होऊ नये.
bhagyank नंबर 6चे पुरुष उत्तम वडील होऊ शकतात, स्त्रिया उत्तम आई होऊ शकतात. तुम्ही ट्रॅव्हलिंगच्या क्षेत्रामध्ये उत्तम यश मिळवू शकता. bhagyank 6 ही सर्जनशीलतेची संख्या आहे. bhagyank नंबर 6 असलेल्या लोकांचा स्वभाव प्रेमळ असतो आणि त्यांना खूप लोकप्रियता मिळते. ते चांगले संभाषणकार असतात, चांगले कथाकार असतात, त्यांना प्रवासाची खूप आवड असते, त्यामुळे जीवनाचा पुरेपूर आनंद घेतात. bhagyank 6 असलेल्या लोकांना आयुष्यभर कठोर परिश्रम करावे लागतात. bhagyank 6च्या महिला उतार वयात देखील सुंदर आणि आकर्षक दिसतात. bhagyank नंबर 7. bhagyank 7 हा खूप पॉवरफुल नंबर आहे. हा केतूचा नंबर आहे. केतू तुम्हाला खूप जास्त पॉवरफुल बनवतो. तुमच्या बाबतीत असं बऱ्याच वेळा होतं की तुम्ही सहज कोणाला काहीतरी बोलता आणि त्याच्या बाबतीत सेम टू सेम तसंच घडतं, परंतु तुम्ही काही वेळा खूप गोंधळून जाता आणि त्यामुळे खूप नकारात्मक बोलत राहता. तुम्ही लोकांचे दुःख हलके करण्यासाठी खूप प्रयत्न करता. तुमचे मित्रही खूप जास्त असतात. तुम्ही एक चांगले ॲस्ट्रॉलॉजर बनू शकता, कारण लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही खूप तत्पर असता. परंतु bhagyank 7 ची कमकुवत बाजू म्हणजे लग्नानंतर यांच्या बाबतीत अफेअरचे चान्सेस असतात. bhagyank 7 सर्जनशील व व्यवहारिक आहे. हे लोक त्यांच्या बोलण्याने आणि कृतीतून इतरांना प्रेरित करतात. bhagyank 7च्या महिला हुशार, महत्वाकांक्षी, भावनाप्रधान आणि समाजप्रिय असतात. ते चांगले वक्ते सुद्धा होऊ शकतात. bhagyank नंबर 8. bhagyank 8 हा खूप चांगला bhagyank मानला जात नाही. bhagyank 8 असल्या कारणाने तुम्हाला खूप मेहनत करावी लागते. तुमच्या वैवाहिक जीवनातही खूप प्रॉब्लेम्स असतात, परंतु तुम्ही या सगळ्यातून तावून सुलाखून अनुभव घेऊन जीवनामध्ये खूप काही शिकलेले असतात. तुम्ही या सगळ्या परिस्थितीवर मात करून पुढे जाऊनच एक यशस्वी व्यक्ती बनू शकता. तुम्ही प्रॉपर्टी, रिअल इस्टेट किंवा जमिनीशी संबंधित व्यवसाय केल्यास तुम्हाला चांगले यश मिळू शकते. आपल्याकडे सहनशक्तीही जास्त असते. bhagyank 8 असलेले लोक कठीण काळात सर्वोत्तम कामगिरी करण्यास सक्षम असतात. त्यामुळेच ते आयुष्यात प्रसिद्धी आणि यश मिळवतात. राजकारण आणि विविध क्षेत्रात ते उच्च पदांवर असलेले आपल्याला पाहायला मिळतात. हे लोक कामाच्या नियोजनात उत्तम असतात. त्यांचा हा bhagyank नंबरच त्यांना त्यांच्या करिअरमध्ये नवीन उंचीवर नेऊन ठेवू शकतो.
bhagyank नंबर 9. bhagyank नंबर 9 असलेल्या लोकांचा स्वभावच इतरांना मदत करण्याचा असतो. त्यांची बुद्धी किंवा त्यांचे कौशल्य जर योग्य ठिकाणी वापरलं गेलं नाही तर ते चुकीच्या मार्गाने जाण्याची सुद्धा शक्यता असते. हे लोक लहानपणापासूनच सतत कोणत्या ना कोणत्या कामामध्ये व्यस्त असतात. त्यांना त्यांच्या जीवनात अडचणी आणि संघर्षांचा खूप सामना करावा लागतो. त्यांच्या कठोर परिश्रमामुळे त्यांना यश मिळते आणि त्यांचे कौतुकही केले जाते. bhagyank नंबर 9 असलेल्या लोकांना सौंदर्य आणि कला क्षेत्रात उत्तम प्रकारे यश मिळू शकते. हा खूप माहितीपूर्ण video तुमच्यासाठी बनवलेला आहे की जेणेकरून तुम्हाला तुमचा destiny Number म्हणजेच bhagyank नंबर काय आहे, bhagyank नंबरचे तुमच्या जीवनातील महत्त्व काय आहे, तुम्ही कोणता व्यवसाय करू शकता किंवा तुमच्या लाईफमध्ये तुम्ही कोणते बदल केले पाहिजेत हे सर्व सांगितलेले आहे. या video मध्ये सांगितल्याप्रमाणे तुमचा bhagyank नंबर संदर्भात तुम्ही कोणकोणते अनुभव घेतलेले आहेत ते कमेंट करून नक्की सांगा.